पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला मताधिक्य द्यावे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर. पी एम पाटील यांनी पंचगंगा साखर कारखान्यास कर्जमुक्त केलं, सभासदांचे व कामगारांचे हित साधले. त्यामुळे साखर कारखान्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सभासदांनी पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला मताधिक्य द्यावं, असं आवाहन माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी केलं. पंचगंगा साखर कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त साखर कारखाना कार्यक्षेत्रातील गावातील प्रचाराच्या समारोप सभेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष पी एम पाटील हे होते.
स्वागत प्रास्ताविक प्राध्यापक अण्णासाहेब वाणे यांनी केलं. कुणाल राजे निंबाळकर, कबनूरचे माजी सरपंच मधुकर मणेरे, आदिनाथ बँकेचे अध्यक्ष सुभाष काडाप्पा, भाजपाचे नेते बी डी पाटील, माजी सरपंच उदय गीते, प्रमोद पाटील यांची भाषणे झाली. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता पंचगंगा साखर कारखाना कर्जमुक्त करून तो पुन्हा एकदा नावारूपाला आणलेल्या पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी गटाला साथ देण्याचे आवाहन त्यांनी केलं. यावेळी झालेल्या पी एम पाटील यांच्या अध्यक्षीय भाषणात कारखान्याने केलेल्या उत्तुंग प्रगतीचा आलेख मांडला. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, कुमार खुळ, धनगोंडा पाटील, जयपाल कुंभोजे, प्रमोद पाटील, सुधीर पाटील, सुनील इंगवले, प्रतापराव पाटील, रावसाहेब भगाटे, बाबा पाटील आदींसह कबनूर व पंचक्रोशीतील सभासद उपस्थित होते. बबन केटकाळे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.